नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की जीवाला समजलेलं असते की जर नंदिनीचं मन जिंकायचं आहे तर तिच्या माणसांना खुश करायला हवं. त्याचमुळे आनंद निवासमधील सगळ्या लोकांना आता ती जीवा खूप मोठं सरप्राईज देतो. तिथे पाणीपुरीचा स्टॉल लावून आता जीवा सगळ्यांची मन जिंकतो, पण अजूनही नंदिनीने त्याला माफ केलेलं नसतं. त्याचमुळे जीवा आता आनंद निवासातील माणसांसाठी एक मोठी पार्टी अरेंज करतो. खरं तर सगळ्या लोकांसोबत मिळून तो आता नंदिनीला मोठं सरप्राईज देणार असतो. नंदिनी आता त्याच्या आनंद निवासमधील सगळ्या लोकांसोबत पार्टीमध्ये पोहोचलेली असते. त्या ठिकाणी जीवाने आता नंदिनीसाठी खूपच मोठं सरप्राईज ठेवलेलं असतं मित्रांनो. कॅन्डल लाईट डिनर, सॉरीचे कार्ड आणि तिथे हार्टचे बलून देखील सजावट करून ठेवलेले असतात. तर आता हे सगळं बघून नंदिनीला खूपच आनंद होतो मित्रांनो आणि त्या ठिकाणी जीवाची एंट्री होते. जीवा आता नंदिनीला विचारत असतो की कसं वाटलं सरप्राईज. नंदिनी म्हणते की हे सगळं तुम्ही केलं पण कुणासाठी? त्यावर जीवा म्हणतो फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. त्यानंतर आता मित्रांनो जीवा आता ती रिंग नंदिनीला देऊ लागतो. तर प्रेक्षकांनो, नंदिनी जीवाची प्रेम कहाणी पाहायला तुम्हाला आवडत आहेत का हे एपिसोड, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.